माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अ, ओझेवाडी गावातील अ, शिवाजीनगर या परिसरात आहोत. रविवारी दिनांक पंधरा या दिवशी शिंदे यांच्या घरामध्ये चोरी झालेली आहे. प्रत्यक्षपणे आपण अ, त्यांच्या तोंडून अ, या चोरीबद्दल अ, जाणून घेऊया. घरी कोण कोण होतं त्यावेळेस?
एकटीच होती.
बर.
झोपली होती अडीचच्या दरम्यान.
बर.
मग त्यानंतर आले, चाकू दावला, घरातून पैसे हुडकून घेतले आणि परत नंतर नरड्यापाशी चाकू आणला, गळ्यातलं दे म्हणून. त्या म्हणलं मी देत नाही. एकदा दोनदा नाही म्हणल्यावर बोकस म्हणलं मला. बोकस म्हणल्यावर उठल्यावर ती पळून गेला.
अ, तुम्ही एकटेच होता का?
एकटंच होतं,
बर.
कोणच नव्हतं. मग नंतर महागं जाऊन त्यांना हाक मारल्यानंतर तोवर ती पळून गेली.
तुम्हाला कसं समजलं ते आला? झोपला होता त्यावेळेस?
ते जागी झाली एकदम, त्यामुळे समजलं.
बर.
जागी झाल्यानंतर ना मग लगेच चाकू दावला ना माझ्या गळ्यापाशी.
नंतर मग तुम्ही काय केलं?
ती बोकस म्हणल्या, म्हणलं गळ्यातलं दी म्हणल्यानंतर नाही म्हणली मी.
हा.
एकदा दोनदा नाही म्हणल्या, म्हणला बोकस. मी म्हणलं बोकस मला मारायचं आहे म्हणलं. नंतर मग ती पळून गेली.
आणि काय रोख रक्कम काय नेली का?
एक दीड हजार रुपये नेले.
बर. अ, सरपंचाला वगैरे तुम्ही काय सांगितले का याबाबत?
आलेच नाही तो सरपंच घरापासून. त्यानंतर आम्ही सांगितलं, आलं नाही म्हणून आम्ही सांगितलं नाही.
बर.
सरपंच
म्हणजे अ, घरला तुमच्या कोणीही गावातलं आलेलं नाही?
नाही, सरपंच नाही, पाटली नाही, कोण सुद्धा आलेलं नाही घरापासून.
बर.
कोण म्हणजे कोणच आलं नाही.
बर.
मग ती सरकुलीची सरपंच ती माणसं येऊन घेऊन गेली ना, फोटो काढून ती मोबाईलवर त्यांनी टाकलं सगळं.
अ, चोरी किती वाजता झाली?
अडीच वाजता झाली दुपारी.
बर. त्यावेळेस तुम्ही झोपलेला अवस्थेत होता?
हा.
बर. तुम्हाला कसं समजलं की आलाय म्हणजे?
जागी झाली एकदम.
बर.
त्यानंतर मला चाकू दावल्यानंतर मला माहिती झालं, म्हणजे ही चोरच आहे. तोंडाला बांधलेलं होतं ना, नुसतं डोळं उघडून.
तुम्ही कोणाला सांगितलं नंतर?
नंतर मालकाला हाक मारली, मालक रानात होता.
काय करत होते त्यावेळेस?
खुरपत होतं त्यांनी, मी झोपली होती.
मग, अ, तुम्ही आवाज केल्यानंतर मग अ, ते
पळून गेले.
बर. नाव काय आहे तुमचं?
रामचंद्र शिंदे.
बर. तुम्हाला माळीन मावशीने सांगितलं त्यावेळेस काय केलं तुम्ही?
मी आलो पळत इथं इथं येतो निघून.
बर. त्याच्यानंतर मग
काय विचार पुन्हा पळून गेल्यानंतर काय चौकशी केलं निवांत.
तुम्ही गावातील कोणाला सांगण्याचा काही प्रयत्न केला नाही का? सरपंच, अ, पोलीस पाटील हे?
कोणाला सांगितलं?
बर. त्यांना समजलं असेल की चोरी झाली म्हणून.
सगळ्या गावात कळले,
बर.
माहिती झालं सगळ्याला.
पोलिसात काय तक्रार दिली का?
नाही दिली.
का दिली नाही तुम्ही तक्रार?
काय एवढं ते ध्यान दिलं नाही म्हणलं काय.
चोरी होण्या अगोदर अ, काही चार पाच दिवस अगोदर तुम्हाला काय अ, चोराबद्दल म्हणजे असं काय संशयजनक व्यक्ती आढळला का तुम्हाला?
नाही नाही.
बर.
कालवा आहे चौकड होता, तर आमच्याकडे काय जाणवलं नाही.
बर.
त्यामुळं एवढं मला शंका येण्याचं काय कारण होतं? काय तर नंतर गाड्या तिथं गाड्या लावतात, त्यामुळे कुणाला काय म्हणायचं? आता रात्री इथं गाड्या आणून लावली. आपले कोण?
काकूच्या या धाडसामुळे तुम्हाला काय वाटतंय नेमकं, म्हणजे कशा प्रकारचं वातावरण वाटतंय तुम्हाला?
त्यांच्या धाडसामुळे आम्ही वाचल्या गेलो.
बर.
आम्हाला ह्यांचा उलटा आनंद वाटतो या.
बर.
नाहीतर दुसरी एखादी बाय असती तर दा- काढून देऊन घाबरून अं, पळून गेला असतं ती घेऊन सगळं.
बर.
हं, ह्याचा मला लय भारी अभिमान वाटतो.
काकूला ते बोकूस तो म्हणत होता.
बरोबर आहे.
बर.
बोकस तर म्हणत असताना सुद्धा ती धाडसानं म्हणली बोकस, त्यामुळं ती पळून गेलं घाबरून.
बर. तुमच्या या धाडसाबद्दल अ, सर्व ठिकाणी कौतुक होत आहे, तुम्हाला काय वाटतंय?
मला काय वाटतंय, सगळ्याच बायकांनी असं धाडस करावं. कोणी जर आलं तर संध्याकाळचं येऊ, दिवसा येऊ, अजिबात भिवू नये कोणी. त्याला लढायचं बायाने धरावं. ते आलाय म्हणून बिहावावं की ती चुरटी आलाय की आमका आलाय म्हणून भिवू नये बायकांनी. माझं म्हणणं एवढं आहे. कोणी का असं मग.
नाव काय तुमचं?
गणेश नागणे.
राहायला कुठे आहे?
ओझेवाडीच आहे मी पण, आंबे हद्दीत राहतो.
बर. या चोरीबद्दल काय तुम्हाला समजलं का?
समजलं, मी ट्रॅक्टरवर नांगरा गेलतो आणि एक तीनच्या दरम्यान मी इथं जाताना इथं माणसं जमलेली, काकू ही रडत होत्या. मग इथं म्हणजे काय झालंय काय, तर असं कळलं मला चोरी झाली दिवसा, पैसे नेले काकू गळ्याला चाकू लावला. मग थांबलो, मग पोराशांना गोळा केलं इथं, सांगितलं असं असं. विचारलं को- कुठला शर्ट होता, काकून सांगितलं ब्लॅक शर्ट होता, गाडी काळ्या कलरची होती, तिकडे फास्ट निघून गेले. आणि मग तिनं मास्क घातलेला. मग मग परत दोघा तिघा मित्रांना मी फोन केलं तर स्पीडनं गेले म्हणजे काय जाऊ शकत नाही आपल्याला.
या काकूच्या धाडसाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, काकू डेअरिंग आहे, काकूला चाकू इथपर्यंत गळ्याला धरून गळ्यातल्या कानातलं मागितलं तरी काकून दिलं नाही. काकू डेअरिंग बाज होते त्यामुळे ती पळून गेलं. नाही दुसऱ्या एखादी बाय हात टाकून मिली असती दुसऱ्या एखादी. हं. आणि ही एवढं म्हणजे रोड टच एवढं घर आहे इथं, दिवसा ढवळ्या ही म्हणजे <clears throat> चोरी होणं हे ना, दिवसा म्हणजे चोरांच्या मनात भीती काय राहिलेली नाही आता.
हे वजवाडीमधील कोणता भाग आहे म्हणजे या?
हा, ओझेवाडी म्हणजे ही इकडं आंबे शिवाय, तिकडं रस्त्या पलीकडे सरकुली आणि इकडं ओझेवाडी, म्हणजे तीन गाव शिवचा हा गदगाडा म्हणून ओळखला जाणारा भाग.
म्हणजे हे गावामध्ये नसता हे रानामध्ये भाग आहे.
हम्म. ती रानामध्ये हा रोड टचच आहे भाग, म्हणजे तीन गावाला शिवच येते इथं ना.
मग याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? ह्या असं दिवसाढवळ्या जर अशी चोरी होत असताना जर अ, आपल्या गावातील नागरिक शांत राहत असतील तर याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता चोरांनी भीती दाखवली दिवसा, सगळ्याच्या मनात आता भीतीचं वातावरण निर्माण करायचं चोरांनी काम केलेलं आहे.
माझी सरकारला विनंती आहे की शेतकऱ्याला ही गनचं लायसन मिळायला पाहिजे. तुम्ही कसं बिझनेसमॅन, पॉलिटिकल लोकांना ग- बंदुकीचं लायसन देता, त्यांना त्यांना एवढी सिक्युरिटी देता. शेतकऱ्याला चोरी झाली, घरात कोण नसलं, बायका लेकरं एक एकटे असतात, त्यांनी काय संरक्षण कोणासाठी मग? त्यासाठी सरकारनं सुद्धा जे जे रानातले शेतकरी त्यांना गन लायसन केलं पाहिजे. हा, शेतकऱ्याला दिली पाहिजे. सरकार काय मोठ्या माणसाला देते, बिझनेसमॅनला हाय, त्या सगळ्याला हाय, पण शेतकऱ्याला कोण देते गन लायसन? आपण आता ऍप्लिकेशन केलं आर्म लायसनला तर आपलं रिजेक्ट करते ते, आपल्याला काय गरज आहे म्हणतात तुम्हाला. आतापर्यंत कसं चोरी यायची, रात्री चोऱ्या करून जायची, आता कडून प्लॅन बदलून दिवसात चालू केले, म्हणजे भीती सगळं दाखवायची शेतकऱ्यालाही. त्यामुळं <clears throat> माझं असं म्हणणं आहे सरकारला की गनची लायसन द्यावी. आणि सरकार आता गनची लायसन माग मागायला गेल्यावर काय म्हणणार, शेतकरी तुम्हाला मिळत नाही किंवा असं रिजेक्ट करणार फॉर्म, परत म्हणणार सीसीटीव्ही बसवा वगैरे असं उपाय सांगणार. पण सीसीटीव्ही बसवलं, चोरी झाली, आमच्या लेकराबाळाला मारलं गेली, परत काय करायचं? परत तुम्ही काय करणार? आमच्यातलं मेलं म्हणजे शेतकऱ्याचं कुटुंब प्रमुख वगैरे चोरीत मेला किंवा हल्ला झाला, अपंग झाला, परत काय मग करायचं आहे? त्यामुळे चोर कशी भ्या भीती दाखवतात, चाकू आणून बंदूक आणून, तशी आमची सुद्धा भीती चोराला वाटली पाहिजे, एवढंच मत आहे माझं. एवढी मोठी चोरी होऊन पण इथं कोण आलं नाही. गावातले सरपंच, पोलीस पाटील यांनी दखल घ्यायला पाहिजे होती. आपलं आता गाव आहे, हे पाहिजे, इथं विचारा पाहिजे कसं झालं काय, किंवा पोलीस स्टेशनला तक्रार एखादी द्यायला पाहिजे. इथं कोणीही आलेलं नाही. इथं आम्ही पोरा पोरांनी तिथं काकूची डेअरिंगमुळे वाचली त्या दिवशी, नाहीतर एखादी दुसरी बाया असती तर त्या दिवशी अटॅक आला असता, किंवा काकू डेअरिंग बाज होत्या म्हणून त्या दिवशी चोर पळून गेला.
म्हणजे अति काकूच्या अति धाडसामुळं मोर्चा प्रसंग टळलेला आहे.
त्यामुळे मोर्चा प्रसंग टळला. हं. असे प्रत्येक महिला डेअरिंग बाज पाहिजे.
रामचंद्र शिंदे या शेतकऱ्याच्या त्यांच्या कष्टातून चार पत्र्याची खोली बांधून राहतात आणि अशा गोरगरीब शेतकऱ्यांच्या घरी चोरी भर दिवसा होते, अ, याची दखल घेतली पाहिजे.